Karkamb police Thane अंतर्गत असलेल्या अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले. करकंब पोलिसांची दबंग कामगिरी. कायदा सुव्यवस्था शांतता अबाधित राखा, अन्यथा कुणाचीही गय केली जाणार नाही. करकंब प्रतिनिधी. करकंब पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे यांनी नुकताच पदभार घेतल्यापासून करकंब व करकंब पोलीस ठाण्याअंतर्गत अवैधपणे धंदे करणाऱ्यांवर धडाकेबाज कारवाई केल्यामुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे यांनी करकंब पोलीस ठाण्याअंतर्गत चालू असलेल्या अवैधरित्या धंदे करणाऱ्या व्यावसायिकांचे कंबरडे मोडले आहे. करकंब पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या गावांमध्ये जवळपास 30 जणांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. जर कोणी कायदा सुव्यवस्था व शांतता अबाधित ठेवत नसतील तर त्यांची गय केली जाणार नसल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगोटे यांनी सांगितले. करकंब व करकंब पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या गावांमध्ये कायदा आणि सुव्यवस्था शांतता अबाधित राखण्यासाठी कायद्याचे पालन करणे आवश्यक असून जर कोणी याबाबत उल्लंघन करत असेल अशा व्यक्तीवर पोलिसांकडून कारवाई करण्यात येणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगोटे यांनी सांगितले. यापुढील काळात पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे IPS Pandharpur विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे येणारे सण, यात्रा, जयंती सोहळा हे उत्साहात व विविध सामाजिक उपक्रमांनी आणि पारंपरिक वाद्यांनी साजरा करावेत. डीजे व डॉल्बीला फाटा देऊन सामाजिक समतोल राखून व शांतता राखण्याचे करण्याचे आव्हान सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगोटे यांनी केले.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी करकंब सुपरफास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.